उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे दादा अजितदादांचं विमान अपघातामध्ये निधन झालं. त्यांच्या जाण्याने या महाराष्ट्र पोरका झाला. या महाराष्ट्रामध्ये दुःखाचं सावट पसरलंय. जड अंतकरणाने आपण सर्वांनी दादांना शेवटचा जय महाराष्ट्र केला, अंतिम दंडवत घातला आम्ही. या महाराष्ट्रामध्ये दादासारखा दुसरा माणूस होणे नाही. दादांना आज अस्थि श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी चंद्रभागा नदीमध्ये विसर्जन करण्यासाठी आले असता सर्व शोकाकुळ सर्व पदाधिकारी यांनी जड अंतकरणाने दादांच्या अस्थिचं दर्शन घेतलं आणि सर्वांनी दादांच्या आत्म्यास चिरशांती लाभो, दादांचा विचार असाच तेवत आमच्या सर्वांच्या मनात आणि दादां जसे कृतिशील नेते होते तसाच कृतीतून आम्ही आमच्या भविष्यकाळामध्ये ठेवण्याचा आम्ही सर्वजण संकल्प करून दादांच्या अस्थिचं आज विसर्जन केलं आहे. दादांच्या अस्थिचं विसर्जन झालं आहे, परंतु दादांचा विचार मात्र आम्ही इथून घेऊन जातोय. तो विचार शेवटच्या माणसापर्यंत पोचवण्याचं काम आम्ही सगळेजण त्या ठिकाणी प्रामाणिक करू. हीच खऱ्या अर्थानं दादांना श्रद्धांजली असेल. ओम शांती.
ओम शांती.